आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोडखरे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके नुकतेच भंडारा जिल्ह्याचा दौरा असताना भाजप व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. मोठ्या संख्येनं महायुतीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुका हा वाळू तस्करीचा प्रमुख केंद्रबिंदू असून वैनगंगा आणि सूर नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू चोरी केली जात आहे. वाळू चोरीवर प्रतिबंध घालण्याच्या दृष्टीने पोलीस विभागाकडून धडक कारवाई केली जात असून वरठी पोलिसांनी 26 मे रोजी कोथुर्णा वाळू घाटावर धाड टाकली. त्यावेळी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 4 ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आली असून वरठी पोलिसांनी केलेल्या या कारवाईत 28,25,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आले होते. सारस पक्षी संपूर्ण राज्यात गोंदिया जिल्ह्यात आढळतो, ज्यांच्या संवर्धनामुळे त्यांची संख्या वाढत होती. परंतु गेल्या 3-4 वर्षात ही संख्या अचानक कमी होत असल्याचे दिसून आले आहे. परंतु गोंदिया वन विभागाच्या संवर्धनामुळे जिल्ह्यातील विविध ठिकाणी 36 सारस पक्षी आढळले. 2025च्या सारस गणनेत 13 पक्ष्यांची वाढ झाली. अमृत भारत रेल्वे स्टेशन योजनेअंतर्गत देशातील 103 रेल्वे स्टेशनचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पार पडले. या योजनेत गोंदिया जिल्ह्यातील आमगाव रेल्वे स्टेशनचाही समावेश करण्यात आला आहे. आमगाव रेल्वे स्टेशनचे बांधकाम पूर्ण झाले असून अत्याधुनिक व आकर्षक पद्धतीने हे स्टेशन साकारण्यात आले आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी स्टेशनवर विविध आधुनिक सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. या लोकार्पण कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी हजेरी लावली होती. केंद्रातील भाजप सरकारला 11 वर्षे पूर्ण झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षातील कार्यकाळात राबविण्यात आलेल्या कल्याणकारी योजनांची माहिती गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 2014 मध्ये केंद्रात भाजप सरकार आली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने अनेक विकास कामे केली. सोबतच नागरिकांकरिता अनेक कल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. यात 81 कोटी लोकांना गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत रेशन दिले. 4 कोटीपेक्षा लोकांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरे दिली. 15 कोटी लोकांपेक्षा जास्त लोकांना 2 वेळचं शुद्ध पाणी मिळावं म्हणून हर घर जल हर घर नल योजना राबवली. शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधी दिला. महिलांसाठी अनेक योजना राबविल्या. मध्यमवर्गीयांना रोजगारासाठी लोन उपलब्ध करून दिले. शिक्षण, आरोग्य, सुरक्षा, व्यवसाय, रस्ते, दळणवळण, पर्यावरण यासारख्या अनेक योजनांवर केंद्र सरकारने विशेष भर दिला असल्याची माहिती भाजप आमदार विनोद अग्रवाल यांनी दिली आहे. गोंदिया जिल्ह्यात सुमारे 12,000 संस्था धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणीकृत आहेत. यामध्ये शाळा, महाविद्यालय, मंदिर, मशीद, चर्च, हॉस्पिटल, अनाथाश्रम, वृद्धाश्रम आदींचा समावेश आहे. परंतु यापैकी अनेक संस्था प्रत्यक्षात कार्यरत नसून केवळ कागदांपुरत्या अस्तित्वात आहेत. या पार्श्वभूमीवर सहाय्यक धर्मादाय आयुक्त दिशा पजई यांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. धर्मादाय कायद्यानुसार संस्थांनी वार्षिक उत्पन्न व खर्चाचे लेखाजोखे, विश्वस्त बदल अर्ज आणि मालमत्तांची नोंद नियमित सादर करणे बंधनकारक आहे. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी विश्व हिंदू परिषदच्या दुर्गा वाहिनीतर्फे गोंदिया विदर्भ स्तरीय 7 दिवसीय शौर्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणामध्ये 16 जिल्ह्यातील 160 मुलींनी सहभाग घेतला होता. या प्रशिक्षणामध्ये मुलींना प्रशिक्षण देण्यासाठी 22 शिक्षिकांनी या प्रशिक्षणामध्ये मुलींना युद्ध, दंड, झुरिका, रायफल, लाठी, तलवार, बंदूक, लक्षभेद, बाधा असे अनेक प्रशिक्षण देण्यात आले. महायुती सरकारने 3 जूनला झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग निर्माण केल्याने राज्यातील लाखो आदिवासी बांधवांना याचा लाभ होणार असून या आयोगाचा गोंदिया जिल्ह्यातील आमदार संजय पुराम यांच्या उपस्थितीत आदिवासी बांधवांनी फटाके फोडून जल्लोष केला आहे. यापूर्वी केंद्रात अनुसूचित जमाती आयोग होता, मात्र आता राज्यात देखील आदिवासी आयोग निर्माण झाल्याने आदिवासी बांधवांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून सोडवल्या जाणार आहेत. गोंदिया येथे पदवीधर बेरोजगारांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात 43 नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला. या मेळाव्यात मोठ्या संख्येनं बेरोजगार युवकांनी उपस्थिती दर्शवली. तर यावेळी 42 कंपन्यांनी अनेक बेरोजगार युवकांची मुलाखत घेतली व अनेकांना नियुक्त पत्र यावेळी देण्यात आले. तर युवकांना रोजगार मेळाव्यासाठी 2200 युवकांनी नोंदणी केली होती. तर हजारांच्या वर युवकांनी या मेळाव्याला उपस्थिती दर्शवली व अनेक कंपन्यांकडे मुलाखत दिली. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक बेरोजगार युवकांना काम मिळाले आहे. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटखरे. वाचक स्वर होता धैर्यशील मेश्राम यांचा.